शिक्षण घेऊन कितीही मोठी डिग्री घेतली आणि व्यावहारिक ज्ञान नसेल तर त्या डिग्रीचा काहीच उपयोग नसतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ सरोदे मॅडम यांनी केले. प्रवरा कन्या विद्या मंदिर आयोजित बाल आनंद मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी प्राचार्य सौ कुमकर मॅडम, मुख्याध्यापिका सौ बडे मॅडम, पर्यवेक्षक चिंदे सर, क्रीडा शिक्षिका सौ घोरपडे मॅडम तसेच सर्व शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी प्रवरा कन्या विद्या मंदिर येथे दरवर्षी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असते. या मेळाव्यात विक्रीसाठी आणलेला माल जास्तीत जास्त कसा विकायचा आणि आपल्या मालाचा दर्जा किती चांगला आहे हे ग्राहकांना कसे पटवून सांगायचे हे गुण शालेय जीवनातच निर्माण होणे गरजेचे असते. शिक्षण घेऊन कितीही मोठी डिग्री घेतली आणि व्यावहारिक ज्ञान नसेल तर त्या डिग्रीचा काहीच उपयोग नसतो. म्हणून व्यावहारिक ज्ञान असणे गरजेचे आहे आणि हा व्यवहार करत असताना संभाषण कौशल्य असणे हेही गरजेचे आहे. बोलणाऱ्याच्या घुगऱ्या विकल्या जातात, पण न बोलणाऱ्याचे गहू देखील विकल्या जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी दरवर्षी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असल्याचे प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ सरोदे मॅडम यांनी सांगितले.
आपण रोजच स्कूलमध्ये येतो, पुस्तकी ज्ञान तर आपण रोजच घेत असतो, परंतु पुस्तकी ज्ञानाबरोबरच आपल्याला व्यवहारामध्ये कसं वागायचं, समाजामध्ये व्यवहार कसा करायचा हे ज्ञानसुद्धा फार महत्त्वाचं असतं. आणि ते व्यवहार ज्ञान मिळावं म्हणूनच विद्यालयामध्ये आपण दरवर्षी आजच्यासारखाच आनंद मेळाव्याचं आयोजन करत असतो. आता बघा, सकाळी थंडी असूनही किती छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरी जे तयार होतं, शेतामध्ये जो माल तयार होतो ते पदार्थ, त्या वस्तू विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आता ते ग्राहकांची वाट बघतायत. इतक्या छोट्या वयामध्येच ग्राहकांशी डील कसं करायचं, आपला माल जास्तीत जास्त कसा विकायचा आणि आपल्या मालाची क्वालिटी किती छान आहे हे ग्राहकांना कसं पटवून द्यायचं, हे गुण तुमच्यामध्ये या वयातच निर्माण होत आहेत.
आणि जरी आपण डिग्री घेतली, खूप शिक्षण घेतलं, पण व्यवहार ज्ञान जर नसलं तर त्या डिग्रीचा काहीच उपयोग नसतो. म्हणून अगदी छोट्या वयामध्येच तुम्हाला हे ज्ञान प्राप्त होणार आहे आणि समाजामध्ये वावरताना तुम्ही मोठे झाल्यानंतर कोण चूक आहे, कोण बरोबर आहे, कोण आपल्याशी खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय आणि या गोष्टींचं ज्ञान तुम्हाला नक्कीच इथे होतंय आणि त्याचा तुम्हाला समाजात फायदा होणार आहे भविष्य काळामध्ये. आपण म्हण आहे आपल्याकडं की बोलणाऱ्याच्या तुरीही विकतात, पण न बोलणाऱ्याचे <clears throat> गहू सुद्धा विकत नाहीत. आपण जर बोललो, आपल्यामध्ये जर प्रेझेंटेशन स्किल असेल तर समाजामध्ये तुम्ही कुठेही अडचण येणार नाही तुम्हाला आणि नक्कीच यश संपादन करणार तुम्ही. म्हणून आजचा हा जो तुमचा उत्साह आहे, सकाळपासून नव्हे तर 2 दिवसापासूनच तुमची तयारी चालू असेल. पालकांना तुम्ही घरी सांगत असाल की आपल्याला शाळेमध्ये या वस्तू न्यायच्या, आमच्या शाळेमध्ये आनंद बाजार आहे, आणि म्हणून पालकांनी सुद्धा उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. पालकही तुमचं म्हणणं ऐकतात, कारण त्यांनाही माहीत आहे की या गोष्टीतून आपली मुलं हुशार होणार आहेत. आणि म्हणून तुम्हा सर्वांना आजच्या या आनंद बाजारसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा सर्व माल अगदी चांगल्या किमतीमध्ये विकावा, कुणीही बार्गेनिंग करणार नाही. मुलं जे सांगतील, जी किंमत सांगतील त्याच किमतीला माल विकत घ्यायचा आहे सर्वांनी. भाव कोणीच करायचा नाहीये, कारण त्यामध्ये त्यांचे कष्ट आणि मेहनत आहे. आणि आनंद बाजार भरवण्यासाठी, हा मेळावा भरवण्यासाठी विद्यालयाच्या प्राचार्या सन्माननीय कुमकर मॅडम, सन्माननीय बढे मॅडम आणि सर्व स्टाफ यांनी जी मेहनत घेतली त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. सर्व स्टाफला, कारण सर्व स्टाफ अतिशय उत्साही आहे. कुठलीही गोष्ट करायची म्हटली की खरंच आनंदाने करतात, त्यामुळे त्याचं आउटपुटसुद्धा फार छान मिळतं. दरवर्षी आपल्या या छोट्याशा बाजारामध्येच हजारो रुपयांची उलाढाल होत असते, हजारो रुपयांची विक्री आणि खरेदी होत असते. म्हणून मुलांनाही यातून प्रेरणा आणि स्फूर्ती मिळते. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी इयत्ता पहिली ते सहावीतील अनेक विद्यार्थ्यांनी या बाल आनंद मेळाव्यात सहभागी होऊन विविध प्रकारच्या पालेभाज्या व खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणले. तर इतर विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी ग्राहक म्हणून पालेभाज्या व खाद्यपदार्थांची खरेदी केली. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.